तसंच सन्मान सभापती बाजार समिती खरीसुद्धा यांनी सगळे सहकारी मित्रांनो, जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्यकारी अध्यक्ष अश्विन बहेशजी आणि अतुल गुडदे पाटील, उपस्थित बंधू मित्रांनो, सगळ्या प्रेस बांधवांना एकच विनंती, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षांनी सन्मान्य खरगे साहेबांनी आणि देशाच्या लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे तरुण आशास्थान सन्मान्य राहुल गांधी यांच्या निर्देशाप्रमाणे आज हा प्रेस वार्तालाप माननीय खासदारांनी घेतलेला आहे आणि आता जिल्हाधिकाऱ्याला तशा प्रकारचं निवेदन देणार आहे. तिथे फार विचार फार महत्त्वाचा आहे, कारण विचारानंच क्रांती घडते, विचारधारानं त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आणि विचारधारा समाजामध्ये त्या ठिकाणी माणुसकीचं दर्शन व अव्यवहारिक गोष्टीला त्या ठिकाणी तिलांजली मिळते, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे संतांच्या भूमीपासून. आणि म्हणून विचारधारा ही महत्त्वाची असते. ज्या विचारधारानं स्वातंत्र्य काळानंतर या देशातील सर्वसामान्य शोषित पीडित जनतेला माणुसकीने जगण्यासाठी एक विचारधारा दिली, संविधानाच्या माध्यमातून त्याला कायदे रूप दिलं, त्या थोर व्यक्तीचा समजा त्या संविधानामध्ये, त्या संविधानाच्या माध्यमातून त्या सभागृहामध्ये अपमान होत असेल तर याचा कुठेतरी देशामध्ये सर्वसामान्य माणसाने, देशातील प्रत्येक व्यक्तीने, कुठल्या जातीचा असो का नाही तो, जाती पंथ बाजूला सोडून सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे आणि आपला तशा प्रकारचा आपला आवाज बुलंद केला पाहिजे. अन्यथा ह्या देशातील लोकशाही ही केव्हा धराशायी होऊन जाईल हे पाहता येणार नाही आणि कळणारही नाही. आणि एकदा लोकशाही धराशायी झाली तर सगळ्याचं स्वातंत्र्यता संपूर्णच जाईल, पुन्हा तुम्ही आम्ही त्याच्या गुलामी चाललोय. सगळ्या प्रसार माध्यमाला एवढंच सांगणं आहे का विषय देशाचा आहे, देशाच्या विचारधाराचा आहे, देशाच्या स्वातंत्र्याचा आहे, देशातील गुलामी नष्ट करण्याचा आहे. याच्यावर आपण सगळ्यांना आपलं आपलं कर्तव्याचा भाग करून आपण आपलं कर्तव्य करावं अशा प्रकारे मनोगत व्यक्त करतो. मला वाटते माननीय खासदाराच्या नेतृत्वात आपण ते जाणार का, जिल्हाधिकाऱ्याला मी निवेदन देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण ते एक कर्तव्याच्या नात्यानं विषय सगळ्यांनी पुढं न्यावा आणि सहकार्य करावं.